माती तुळापूरची झाली पावन तुमच्या रक्ताने, ते साखळदंड झाले धन्य तुमच्या स्पर्शाने. पाहुनी शौर्य तुमचे पुढे मृत्यूही नतमस्तक झाला. स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभूराजा अमर झाला. जय शिवराय, जय शंभूराजे. जय शिवराय मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे या मराठी यूट्यूब चॅनलवर. माझं नाव आहे रवींद्र परब. आज चाललोय मी धर्मवीर संभाजी महाराज यांच्या समाधीच्या इथं तुळापूर या गावामध्ये. आणि माझ्यासोबत आहे बघा रोशन पाटणे. आणि हे बघा, ह्याने पूर्ण किती एक महिना पायामध्ये चप्पल वगैरे काहीच घातलं नाहीये, त्याने बलिदान मास पाळलाय.
बलिदान मास पाळले.
तर आता बघू रोशन काय बोलतोय यामध्ये. रोशन काय म्हणायचं तुला, पाळायचा विचार केला?
आपल्या धर्मासाठी बलिदान दिलंय, तर ते आपण पण काहीतरी त्यांच्यासाठी एक श्रद्धांजली म्हणून एक अ, त्यांच्यासाठी त्याग केला पाहिजे. जसं त्यांनी आपल्या धर्मासाठी त्याग केला, बलिदान दिलं, तसं आपण
आज आहे एकोणतीस तारीख आणि आज आहे धर्मवीर संभाजी महाराजांची पुण्यतिथी.
मार्चला त्यांची पुण्यतिथी आहे, म्हणून आता आम्ही चाललोय त्यांच्या समाजात पाया पडायला. लास्ट आहे त्यांचा एकोणतीस मार्चला.
आता आपण थांबलोय खंडाळा घाटामध्ये. हे बघा गर्दी बघा वाहनांची, पूर्ण ट्रॅफिक जाम आहे. आणि हे बघा हे कसे चालवत आहेत बघा ट्रकवाले. तर आता लवकर लवकर निघूया इथून. आणि रात्री किती सव्वा बाराला आम्ही निघालो घरून, तर माझा टायर पंक्चर झाला, मला कधी झाला समजलंच नाही. मग अर्धा तास त्यामध्ये गेला टायरचा पंक्चर काढायला वगैरे. हे बघा मित्रांनो, एक पंक्चर भेटला आहे बघा, बॉल पण गेलाय, बघा हवा येते. माझे दोन पंक्चर भेटले मला, ते दोन पंक्चर काढून आम्ही मग निघालो. आणि आता वाजले आहेत रात्री पावणे तीन वाजले आहेत. अजून आता पुन्हा राहिले आता सत्तर किलोमीटर तरी पुन्हा राहिले आता. तर आता निघूया. ते उभे कुठे आहेत बघ ना, कशाला यायला, खाली दरी आहे आणि ते उभे बघा कुठे आहेत दोघं जण, एक लेडीज आणि आपलं हे पण आहे पुरुष. अरे बघ ना, हे कटरा पण नाही, त्या कटऱ्याच्या उभे उभे आहेत. हे बघा, हे रात्रीचे येतात बायकर लोक, पण कोण कोण असतात ते यायला जास्त ततरंगी करतात. मित्रांनो आता पोचलो आहे आम्ही दादाच्या इथं, म्हणजे मामा मामाचा मुलगा आहे ना तिथं. ते आता श्री शैल्य म्हणून बिल्डिंग आहे तिथं. आता बघू इथं दादाला आता फोन करतो मी आणि नंतर पाच मिनटं बसून बॅग वगैरे तिथं ठेवून आणि नंतर तुळापूरला जायला निघूया. चला मित्रांनो, आता पोचलो आहे तुळापूरला. तुळापूर आणि इकडे असं स्ट्रेट चालत जायचं आहे ह्या साईडला. आणि इथं पार्किंग आलं आहे, तेव्हा तिथं फोर व्हीलरची पार्किंग आहे, तिथं टू व्हीलरची आहे. तिथं बंद केलं आहे म्हणून आम्ही इकडेच आलो. ह्याच्या समोरच आहे बघा जोगेश्वरी मिसळ आहे ना, इथं आहे ना रेस्टॉरंट, त्याच्यासमोरच लावलं आहे इकडे. लेडीज टोपी आणि झेंडे देत होती, तर आम्ही बघा टोपी घेतली तीस तीस रुपयाला. आणि बघा चला आता आतमध्ये एंट्री करूया. स्वराज्य रक्षक वीर श्री छत्रपती संभाजी महाराज हा गेट आहे. जसं आम्ही आतमध्ये प्रवेश केला तसंच आपल्याला एका शिवप्रेमीने मस्तपैकी बाईक सजवली होती. दिवस होता एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद. औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान यांनी गणोजी शिर्केंच्या साथीने दगा करून संभाजी महाराजांना कोकणातील कसबा संगमेश्वर येथे कैद केले. त्यानंतर चाळीस दिवस संभाजी महाराजांवर अत्याचार करण्यात आले. नंतर महाराजांना व कवी कलशांना तुळापूरला आणले. पुणे शहरापासून जवळपास पस्तीस किलोमीटर अंतरावर तुळापूर हे गाव आहे. याच ठिकाणी क्रूर औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली होती. मित्रांनो, संभाजी महाराजांच्या दोन समाधी आहेत. यातील एक समाधी जिथं आपण आता सध्या आहोत तुळापूर तुळापूर गावामध्ये आहे आणि दुसरी समाधी ही नदीच्या पलीकडे वढू बुद्रुक नावाचं गाव आहे त्या ठिकाणी आहे, जिथं संभाजी महाराजांच्या देहाला अग्नी दिली होती त्या ठिकाणी दुसरी समाधी आहे. आता आपण तुळापुरातील छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीवर नतमस्तक होऊया. शंभूराजांना संगमेश्वरात कैद केल्यानंतर त्यांना नगर जिल्ह्यातील बहादूरगडावर नेण्यात आले. बहादूरगड म्हणजेच आजचा धर्मवीरगड. धर्मवीरगडावर महाराजांचे हलाल करण्यास सुरुवात केली. त्यांचे डोळे फोडले, कानात शिसे ओतले, अंगावरची कातडी सोडून काढली. चाळीस दिवस असेच महाराजांचे हलाल केले, तरीही राजे शरण गेले नाही. पुढे औरंगजेबाने आपला मुक्काम तुळापूरला हलवला. छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीकडे जाताना उजव्या बाजूला आपल्याला संभाजी महाराजांचा हा पुतळा पाहायला मिळतो. संभाजी महाराजांचे बरेच पुतळे उभे आहेत. यामागचं कारण असं असावं की शंभू महाराजांचा नऊ वर्षाचा न थांबता न थकता सतत युद्ध असा पराक्रमी राजकीय प्रवास. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकासमोरच चंद्रगामत कवी कलश यांची देखील समाधी आहे. कवी कलश हे छत्रपती महाराजांचे प्रिय मित्र आणि सहाय्यक होते. छत्रपती संभाजी महाराजांसोबत चाळीस दिवस अत्याचार सहन केल्यानंतर कवी कलशांची याच ठिकाणी हत्या करण्यात आली. आणि मित्रांनो, हीच ती तुळापुरातील छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे. आपल्या नऊ वर्षाच्या कार्यकाळात एकशे वीसहून अधिक लढाया, त्यात एकही पराभव नाही असा एकमेव योद्धा, एक नाही दोन नाही तब्बल तेरा भाषेचं ज्ञान, उभ्या आयुष्यात चार वैचारिक ग्रंथ, त्यात भूतभूषण, सात शतक, नक्षशिखा आणि नायिकाभेद अशा महापराक्रमी छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीवर आता आपण नतमस्तक होऊया. कवी कलश व छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीच्या अगदी मध्यभागी हे प्राचीन संगमेश्वराचे मंदिर आहे. या मंदिराच्या आवारात आल्यानंतर आपल्याला एक दीपमाळ पाहायला मिळते. मित्रांनो, या मंदिराचा इतिहास खूप प्राचीन आहे. इसवी सन सोळाशे तेहतीस मध्ये छत्रपती शहाजीराजे यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. अशा काही नोंदणी आपल्याला इतिहासात वाचायला मिळतात. मंदिराचे बांधकाम प्राचीन पद्धतीचे असले तरीही मंदिर आजही चांगल्या स्थितीत आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात जाण्याआधी डाव्या बाजूला विठ्ठल रखुमाईची व उजव्या बाजूला श्री गणपतीची मूर्ती आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन महादेवाचे दर्शन घेऊया.
प्राचीन शिव मंदिराचे दर्शन झाल्यानंतर आता आपण जाणार आहोत भीमा, भामा आणि इंद्रायणी या तीन नद्यांच्या त्रिवेणी संगमाकडे. धर्मवीर गडावर एकोणतीस दिवस अत्याचार सहन केल्यानंतर संभाजी महाराजांना आणि कवी कलशांना तुळापूरला आणले. अखेर चाळीस दिवसांनी संभाजी महाराजांनी एतदेह सोडला. खरं तर तुळापूर हे धर्मवीर गडापासून नव्वद किलोमीटर लांब आहे. मग महाराजांना इतक्या लांब का आणलं? राजांना धर्मवीर गडावरून तुळापूरला नेण्याचे कारण म्हणजे तुळापूरला भीमा, भामा आणि इंद्रायणी या नदींचा त्रिवेणी संगम. संगमाची जागा म्हणजेच हिंदूंसाठी पवित्र जागा. म्हणूनच औरंगजेबाने महाराजांच्या हत्येसाठी भीमा, भामा आणि इंद्रायणी या तीन नद्यांचा त्रिवेणी संगमाची निवड केली. चाळीस दिवस अनन्वित अत्याचार सहन केल्यानंतर अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी औरंगजेबाच्या आज्ञावरून छत्रपती संभाजी महाराजांचे मस्तक कलम केले गेले आणि महाराजांच्या शरीराचे तुकडे याच त्रिवेणी संगमाच्या काठावर फेकले गेले. औरंगजेबाने फरमान काढले की कुणी या तुकड्यांना हात लावणार नाही. त्यावेळी तुळापुरात औरंगजेबाचे जवळपास दोन लाख सैन्य होते. त्यामुळे च्या असूनही ते देहाचे तुकडे एकत्र करण्याची हिंमत कोणीही करत नव्हतं. त्याचवेळी नदीकाठावर धुणं धुण्यासाठी आलेल्या जनाबाई पळटीने नदीकाठावर शंभूराजांच्या देहाचे तुकडे पाहिले. जनाबाईसोबत गोविंद महार आणि वडू गावातील काही नागरिकांनी शंभू शंभूराजांच्या देहाचे तुकडे एकत्र केले. पण जेव्हा महाराजांच्या देहाला मानगी देण्याची वेळ आली त्यावेळी औरंगजेबाच्या भीतीने कोणीही समोर येत नव्हते. त्याचवेळी तिथे थांबलेले गोविंद महार यांनी औरंगजेबाला न घाबरता गावाच्या शिवारातील आपली मालकी हक्काची जमीन शंभूराजांच्या अंत्यसंस्कारासाठी दिली. ज्या ठिकाणी शंभूराजांच्या शरीरावर अंत्यसंस्कार करण्यात आले त्या पवित्र वडू गावात महाराजांची दुसरी समाधी आहे. मित्रांनो, तुळापूरला आल्यावर तुळापूरचा इतिहास वाचल्यावर खरंच डोळे भरून येतात, अंगावर काटा येतो. आपल्या शंभूराजांनी खरंच किती त्रास सहन केला असेल. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही पण थोडा वेळ काढून तुळापूरला नक्की या. आपल्या महाराजांच्या समाधीवर नतमस्तक व्हा. जेव्हा कधी वाटलं ना की आयुष्यात खूप दुःख आहे तर फक्त एकदा छत्रपती संभाजी महाराजांना आठवा, सारं दुःख हरवून जाईल. मित्रांनो, आता आलो, किती वाजता आलो आपण? नऊला.
नऊ.
नऊला आम्ही तुळापूर इथून आलो, म्हणजे तुळापूर म्हणजे दर्शन वगैरे महाराजांचे करून नऊला इथं घरी आलो. आणि भूक लागलेली, वहिनीने मग चिटकीची भाजी आणि चपाती.
चिटकीच्या आमच्याकडे शेंगाचे बोलतात,
चिटकी आहे ती चिटकी.
आमच्याकडे शेंगा नाही, काय बोलतात, बावच्या बावच्या.
कशी आहे?
मस्त बनवलं.
वहिनीने मस्त बनवली आहे भाजी. तर आता मस्त संपवूया. चला मित्रांनो, आता मुंबईला जायची आता परत वेळ झालेली आहे. सकाळी आम्ही तुळापूरला गेलेलो आपल्या महाराजांच्या पाया पडायला. आज त्यांची पुण्यतिथी होती. आणि बघा आहे माझा हा दादा आणि ते बघा वहिनी. तर हा हम्म हम्म हो हो, चला वहिनी, चला, बाय बाय. गाडीची हालत बघितली का? गाडीची हालत बघितली का? काय झाली आहे?
काय काय राहिलंय गाडीमध्ये रे? हे बघ, कसला भयानक ऍक्सिडेंट झाला. कारची हालत बघा. पाठून आणि दोन्ही दोघाही साईडला ठोकल्यानी आहे.